हो, नमस्कार.
नमस्कार.
संजय भाऊ, आपलं नाव सांगता येईल का?
हा, अ, संजय दाडे, मुक्काम पोस्ट वडोद बाजार,
हां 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 तालुका फुलंब्री,
तालुका फुलंब्री, डिस्ट्रिक्ट संभाजीनगर.
बर, आजची तारीख सांगता येईल का?
आज पंचवीस आठ दोन हजार पंचवीस.
दोन हजार दोन हजार पंचवीस, पंचवीस आठ दोन हजार पंचवीस. आपण तारीख एवढ्यासाठी घेतो संजय भाऊ की बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की मागच्या तारखेतले व्हिडिओ आहेत, मागच्या तारखेतले यांनी एडिट करून टाकले आहेत, त्याच्यासाठी आपण ता- तारीख घेतो.
हा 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 हम्म.
आपण प्लॉटवरती आलो याचं कारण तुमच्या प्लॉटला सड लागली होती, बरोबर?
हो हो
आणि आपण सडसाठी अल्ट्रासीड आणि ऑल क्रॉप तुम्हाला दिलं होतं, तर त्याला देऊन किती दिवस झाले आणि त्याच्याबद्दल तुमचं मत काय बा?
हो हो. याला आता साहेब आपल्याला आठ दिवस अल्ट्रासीड आला आणि ऑलक्रॉप घेऊन हा आठ नऊ दहा दिवस झाले.
तुम्हाला कदाचित जास्त झाले असतील आठ दिवसापेक्षा. हम्म नऊ
आणि आपल्या प्लॉटवर जवळपास सात आठ ठिकाणी सडचे स्टॉप स्पॉट होते.
सड लागली होती. हां, सात आठ ठिकाणी म्हणण्यापेक्षा तुमचा तो कोपरा जवळजवळ बऱ्यापैकी जिथं पाणी साचतंय असं है ना,
आणि आपण हम्म हम्म हा तर आता जवळपास आपल्याला सा दहा अकरा दिवस झाले सोडून, तर बऱ्यापैकी म्हणजे चांगल्यापैकीच प्लॉट थांबून गेला.
हम्म थांबून गेला, म्हणजे सड तुमची थांबली जी शेतकरी जो हा
हो, तर थांबली शंभर टक्के. आणि जे वरून येणारे तुमचे फुटवे असेल किंवा पांढऱ्या मुळ्या असेल, पहिले एकदम काळ्या काळ्या पडेल होत्या मुळ्या, एकदम काळ्या होत्या आणि त्याला नवीन फुटवा सुद्धा येत नव्हता.
हम्म हम्म हम्म
पण आता एक नवीन म्हणजे फुटवे पण आपल्याला डायरेक्ट जमिनीच्या वर दिसू दिसू लागले आणि पांढऱ्या मुळ्या पण एकदम जिवंत झाल्या आणि नवीन पण येऊ येऊ लागल्या.
नवीन को नवीन कोंब हा हा पांढऱ्या मुळ्या चांगल्या चांगल्या प्रकारे पांढऱ्या मुळ्या वाढल्या.
हो हो, पांढऱ्या मुळ्या एकदम तुम्ही उपटून बघा साहेब.
आणि याला सर तुम्ही हे दाखवू शकता, नाही उपटायची आवश्यकता नाही.
नाही उपटून बघा, काय अडचण त्याला.
हे हे आपले आठ दहा दिवसातले निघालेले हे कोंब आहेत हे.
हो हो हो, हे काय, हे पूर्ण नवीन.
हा प्रत्येक नवीन हा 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 ब
आता हा नवीन कोंब आहे, हा नवीन कोंब आहे. परत याची ग्रीनरी एकदम छान झालेली आहे.
छान झाली, पहिल्यापेक्षा सुंदर झाली आणि कोंब चांगल्यापैकी निघताय खालून आहे ना जमिनीतून, तर ते साईडला तुम्ही खाली करून दाखवू शकता.
हो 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 हो, एक नंबरची लगी. हो हो
शेतकरी मित्र तुम्ही बघू शकता की आपण वडोदला दाढे पाटलांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की प्लॉटची ग्रीनरी, प्लॉट डेव्हलपमेंट ज्याला आपण म्हणतो की प्लॉट वाढायला पाहिजे. बऱ्याचशा लोकांचं मत आहे की प्लॉट थांबलेत, सडीमुळं थांबताय, कोणी खतं देत नाही, कोणी औषधं देत नाही. आपण तर प्रामुख्याने हेच सांगतो की खतं तर तुम्ही कुठल्याही जमिनीतून देऊ नका, सध्या त्याची गरजही नाही. आणि संजय भाऊ, तुम्ही दहा दिवसात दहा ते अकरा दिवसामध्ये परत काही खतं वगैरे कुठलेही खतं दिले नाही?
हो, नाही कुठलंच नाही, कुठलंच नाही, नाही नाही नाही.
हा, कुठलेही औषधं नाही. मित्र, एक फवारणी त्यांची झाली काल परवा, कारण थोडासा पाऊस चालू असल्यामुळं थोडंसं जमिनीत ओलावा असल्यामुळं झाडांमध्ये पिवळसरपणा आला होता, म्हणून सनी त्यांचं एक फवारणी घेतली तुम्ही, ती फेरसची, बरोबर.
हो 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 हो. फेरच फेरच.
आणि कुठल्याही प्रकारचे खतं दिले नाही.
नाही नाही, अजून पण नाही दिली.
मित्र हो, आपण अल्ट्रासीड आणि ऑलक्रॉप ज्यावेळेस सोडतो तर त्यावेळेस सगळ्या खतांची झीज अल्ट्रासीड आणि ऑलक्रॉप भरून काढते. आणि प्रामुख्यानं अल्ट्रासीडचं काम हे की आपल्या शेतात आलेली सड, अद्रकेला लागलेली सड हे थांबवतो. आता हा आपला ताजं उदाहरण किंवा ताजा अनुभव आहे. आणि तुम्ही वडोद बाजारला येऊ शकता. मी संजू भाऊचा नंबर तुम्हाला देईल, व्हिडिओमध्ये टाकेल, तुम्ही केव्हाही पर्सनली त्यांना कॉल करा. कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत असतो. आज मी संजू भाऊला अगोदरच सांगितलं की तुमच्यामुळे कोण कुठलाही शेतकरी फसायला नको. कंपनीच्या औषधीसाठी तुम्ही खोटं बिलकुल बोलू नका, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं.
हो हो, खरंय खरंय.
आणि नका फसवू शेतकऱ्यांना.
हो हो.
काय होतं, शेतकरी फसला तर आप आपणही कुठंतरी फसू.
हो.
त्या कारणानं मी नेहमी सांगत असतो की तुम्ही खोटं बोलू नका, जे तुम्हाला रिझल्ट वाटतील तेवढेच सांगा.
हो.
मी चॉकलेट द्यायचं काम कधीही करत नाही. प्रत्यक्ष प्लॉटवर जातो, बघतो प्लॉटची कंडिशन आणि त्यानंतरच ट्रीटमेंट करतो. पण काही प्लॉट काही वेळेस मला जाणं होत नाही, मग अशा लोकांसाठी मी शेतकऱ्यांकडूनच बोलून घेतो की बाबांनो तुम्ही खोटं नका बोलू, जे आहे ते सत्य सांगा, दुसरे शेतकरी फसायला नको.
हो.
कंपनीच्या इव्हन दुकानदाराच्या दोन रुपयासाठी आपण दुसऱ्या शेतकऱ्यांना फसवायचं नाही, बरोबर.
हम्म, बरोबर.
बरं, आता संजीव भाऊ, तुम्ही औषध सोडलं, तुम्हाला रिझल्ट आले, मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की बा शेतकऱ्यांनी या औषधाबद्दल काय त्यांना
हो. हो. मी तर हेच सांगू शकतो साहेब की जे आपलं समिधा केमिकलची जी ड्रिचिंगसाठी औषधी एक नंबर चांगलं अल्ट्रासीड आणि ऑलक्रॉप, हे तर प्रत्येक शेतकऱ्याला मी सांगू इच्छितो की त्यांनी इतर दुकानापेक्षा कोणतेही केमिकलचे खतं आणि ड्रिचिंगसाठी लिक्विड औषधी ही सोडू नये, कारण शेतकऱ्याचं नुकसान भरपूर होतं.
हम्म औषध हम्म अल्ट्रासीड ऑल क्रॉप ऑल क्रॉप हम्म
एक तर आर्थिक समस्याचं बी एक ते एक निवारण झालं, त्याच्यानंतर उधारी, परत पाधारी ह्या विषय म्हणजे प्रत्येकाकडं काही कॅशवर राहत नाही.
नुकसान होतं. हम्म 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 राहत नाही. हम्म
त्याच्यासाठी तुम्ही काय करा, कुठला किती सड, एक मुळकूज असल, कंदकूज असल किंवा सड असल, याच्यासाठी समिधा केमिकलचे ऑल क्रॉप आणि अल्ट्रासीड एक नंबर रिझल्ट आहे.
थांबा
मी तर म्हणतो मा माझ्या शेतात तर एक नंबर रिझल्ट आले.
आणि येऊन पण बघू शकता, कधीही येऊन बघू शकता.
हो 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 हो.
पाहिजे तर तुमचा नंबर सांगा,
तुम्हाला वाटलंच तर मला फोन करायचा असेल किंवा तुमच्या म, प्रश्नाचे निवारण करण्यासाठी मला स्वतः शेतकऱ्याला विचारू शकता तुम्ही की बा तुमचं कशामुळं काय झालं, कशामुळं काय नाही झालं, तर मला फोन करू शकता.
नंबर द्या.
माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अडुसष्ट तीस पंचावन्न झिरो सात, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो.
कधीही कॉल करा मित्रांनो.
हो.
मी शेतकऱ्याचा नंबर याच्यासाठी देत असतो की कुणी कधी कसल्याही वेळेस फोन केला तर शेतकऱ्याला समर्पक उत्तर मिळावं किंवा त्याच्या मनाचं समाधान व्हावं. आम्ही कंपनीवाले चॉकलेट देतच असतो, व्हिडिओ बनवतच असतो, पण ज्यावेळेस शेतकऱ्याचा प्रॉपर नंबर तुम्हाला मिळतो, ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांसोबत बोलता त्यावेळेस तुम्हाला नक्कीच खात्री होती. कारण शेतकरी शक्यतोवर शेतकऱ्याला फसवणार नाही. शेतकऱ्यालाही आज जाणीव झालेली की आपण आपल्या शेतकऱ्याला कंपनीच्या औषधांसाठी किंवा मी आता त्यांच्या प्लॉटवरती आलो आहे, एक साहेब म्हणून त्यांच्या प्लॉटवर आलो तर ते फसायला नको, किंवा त्या साहेब म्हणून प्लॉटवर आलो तर त्या भावनेतून त्यांनी खोटं बोलायला नको, म्हणून आपण त्यांचा नंबर तुम्हाला हे केला आहे, तो नंबर देतोय, त्या नंबरवरती कॉल करा. आणि तुम्हाला जर औषधी हवी असेल तर ते पण तुम्हाला सांगतील आणि व्हिडिओमध्ये पण नंबर राहील, त्या नंबरवरती कॉल करा.
हो हो.
औषधी कुठं उपलब्ध होईल कुठं नाही ते तुम्हाला त्या नंबर वरती कळेल. आणि एकदा मी पुन्हा एकदा सांगेन की मला प्रत्येकाकडे जाणं शक्य नाही, तरी मित्रांनो शेतकऱ्यांनाही विचारा आणि एकदा दु तुम्ही औषधी एकदा वापरून बघा, त्यावेळेस तुमच्याही लक्षात येईल. प्रामाणिकपणानं मला वाटतं तुमचं नुकसान होऊ नये, त्यासाठी मी वारंवार एवढं पोट तिडकीनं बेंबीच्या देठापर्यंत कळ लागेस तोवर बोलतो, प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक वेळेस ते सांगतो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना, ज्या शेतकरी माझे व्हिडिओ बघतात, जे माझ्यासाठी अननोन आहेत की जे मला जा ओळखतात, अशा शेतकऱ्यांना माहिती आहे मी फोनवर सुद्धा अर्धा अर्धा एक एक तास वेळ शेतकऱ्यांना देतो. दिवसभर फोन चालू असतात तरी मी शेतकऱ्यांना तेवढा वेळ देतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा अनुभव आणि ते शेतकरी सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये सांगतील की हा माणूस आपल्याला अर्धा पाऊण तास एक तास फोनवर वेळ देतो आणि ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस प्लॉटवरती जातो. तर शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा सांगेन की एक वेळेस अवश्य वापरून बघा, तुम्हाला खात्री होईल. आणि त्यामुळं जर कदाचित तुम्ही एखाद्यानं खात्री करून घेतली तर बाजूवाले जर दहा जण वाचत असतील तर प्रत्येकाला पैसे बनतील. त्यासाठीच हा प्रामाणिक प्रयत्न आहे. धन्यवाद पाटील.
धन्यवाद.